सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप10न्यूज दि. 24 एप्रिल 2025. Powered by Lalit Tailors. Look good, feel good. Suit, sherwani, jacket बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा. पहलगाम येथील हल्ल्याचा साताऱ्यात विविध संघटनांकडून निषेध. जम्मू काश्मीर राज्यातील पहलगाम येथे अतिरेक्यांनी पर्यटकांवर हल्ला करून 27 जणांची हत्या केली. या भ्याड हल्ल्या प्रकरणाचा साताऱ्यातील विविध ठिकाणी विविध संघटनांकडून निषेध करण्यात आला. जिल्हा प्रशासनाकडे निवेदन देऊन हल्लेखोरांवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी संघटनांतर्फे करण्यात आली. पहलगामच्या दहशतवादी हल्ल्यात बुध तालुका खटाव येथील संतोष जगदाळे यांचा मृत्यू. काश्मीर खोऱ्यातील पहलगाम येथे मंगळवारी दहशतवाद्यांनी पर्यटकांवर केलेल्या बेछूट गोळीबारात मूळचे खटाव तालुक्यातील बुध येथील संतोष जगदाळे यांचा मृत्यू झाला. जगदाळे यांच्या मृत्यूची बातमी समजताच बुध गावावर शोककळा पसरली. मूळचे सातारा जिल्ह्यातील बुध येथील आणि सध्या पिंपरी पुणे येथे स्थायिक झालेले संतोष जगदाळे LIC agent आणि व्यावसायिक होते. ते स्वतः, पत्नी आणि त्यांची मुलगी जम्मू काश्मीर येथे सहलीवर गेले होते. आम्हाला घरी पोहोचवण्याची व्यवस्था करा, श्रीनगरमध्ये अडकलेल्या सातारकर पर्यटकांची हाक. पहलगाम येथे दहशतवाद्यांनी पर्यटकांवर अंधाधुंद गोळीबार केल्यानंतर या परिसरामध्ये तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. दळणवळण यंत्रणा अडचणीत सापडली असून सातारा जिल्ह्यातून पर्यटकाला गेल्यानंतर श्रीनगरमध्ये अडकून पडलेले पर्यटक जम्मू काश्मीरमध्ये टेन्शन वाढले, आम्हाला घरी पोहोचवण्याची व्यवस्था करा अशी आर्तहाक देत आहेत. साताऱ्यामधून गेलेले अनेक पर्यटक तिथे अडकून पडले आहेत. जम्मू काश्मीर तसेच श्रीनगरमधील बाजारपेठ पूर्णपणे बंद पडलेली आहे. गरजेच्या वस्तू विक्री करणारी दुकाने तेवढीच उघडी आहेत. आता काही काळानंतर ही दुकाने देखील बंद होतील, त्यामुळे गरजेच्या वस्तू मिळणे अवघड होईल. त्यामुळे सरकारने पर्यटकांना त्यांच्या गावी जाण्यासाठी सुविधा उपलब्ध करून द्यावी अशी मागणी पर्यटक करत आहेत. पहलगाम हल्ल्याप्रकरणी जिल्ह्यात आपत्ती कक्ष सुरू. पहलगाम येथील भ्याड दहशतवादी हल्ल्यामुळे काश्मीरच्या विविध भागात सातारा जिल्ह्यातील कोणीही नागरिक अडकले असल्यास जिल्हा आपत्ती व्यवस्थापन कक्षाच्या 0126223175 या दूरध्वनी क्रमांकावर संपर्क साधण्याचे आवाहन जिल्हाधिकारी तथा जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे अध्यक्ष संतोष पाटील यांनी केले आहे. अधिक माहितीसाठी जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी देविदास तामाणे, जिल्हाधिकारी कार्यालय सातारा, मोबाईल क्रमांक 9657521122वर संपर्क साधण्याचे आवाहन प्रशासनातर्फे करण्यात आले आहे. पाटण तालुक्यातील 27 गावे टंचाईग्रस्त घोषित. पाटण तालुक्यात उन्हाळा अधिकच तीव्र होताना दिसत आहे. अनेक गावांना पाणी टंचाई जाणवत असून काही गावांना टँकरद्वारे पाणीपुरवठा सुरू करण्यात आला आहे. पाटण तालुका ग्रामीण पुरवठा विभागाने 1 एप्रिल ते 30 जून 2025 अखेर संभाव्य पाणी टंचाईचा कृती आराखडा सादर केला आहे. टंचाई भासणारी 58 गावे व 23 वाड्यांचा यात समावेश आहे. तालुक्यातील एक गाव व 4 वाड्यांना 5 टँकरद्वारे पाणीपुरवठा सुरू करण्यात आला आहे. याशिवाय 27 गावात पाणी टंचाई घोषित करण्यात आली असून त्या ठिकाणी संबंधित विभागाकडून आवश्यक त्या उपाययोजना करण्याबाबत सूचना करण्यात आल्या आहेत. पाटण तालुक्यात सध्या यात्रांचा हंगाम सुरू आहे. त्यामुळे तालुक्यातील मुंबईस्थित मंडळी यात्रा लग्नसराईसाठी तसेच सुट्टीसाठी आपल्या गावी आलेले आहेत. त्यांना देखील पाणी टंचाईचा सामना करावा लागत असून त्यांच्यावर पाणी विकत घेण्याची वेळ आली आहे. अशा गावांना शासनाने पिण्याच्या पाण्याचा पुरवठा करावा अशी मागणी जोर धरत आहे. सातारा जिल्हा माध्यमिक शाळा सेवानिवृत्त मुख्याध्यापक सेवा संघ सातारातर्फे 26 एप्रिल रोजी अतीत तालुका जिल्हा सातारा येथे सेंद्रिय शेती व कृषी क्षेत्रातील पूरक व्यवसाय याबद्दल व्याख्यानमाला. सातारा जिल्हा माध्यमिक शाळा सेवानिवृत्त मुख्याध्यापक सेवा संघ सातारा आयोजित व्याख्यानमाला पुष्पदूत सेंद्रिय शेती व कृषी क्षेत्रातील पूरक व्यवसाय या विषयावर व्याख्यान शनिवार दिनांक 26 एप्रिल 2025 रोजी दुपारी 12:30 वाजता रणजित कौर गडोक खालसा महाराष्ट्र विद्यालय अतीत तालुका जिल्हा सातारा येथे माननीय श्रीयुत मोहनराव जाधव, अतीत गावातील सेवा संघाचे मान्यवर सदस्य यांच्या संयोजनाखाली आयोजित करण्यात आलेले आहे. बोरखळ तालुका सातारा येथील कपिल नलवडे याचे UPSC परीक्षेत यश. केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या वतीने UPSC घेण्यात आलेल्या परीक्षेत सातारा तालुक्यातील बोरखळ गावातील कपिल लक्ष्मण नलवडे यांनी देशात 662वी रँकसह सनदी अधिकारी म्हणून आपल्या वडिलांचे स्वप्न पूर्ण केले आहे. सातारा तालुक्यातील वडूज येथील न्यू इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेज वडूज येथे झाले. दहावीनंतर त्याने पुण्यातील सावित्रीबाई फुले विद्यापीठ अंतर्गत सर परशुराम भाऊ कॉलेजमधून फिजिक्स विषयासह BScची पदवी संपादन केली होती. साताऱ्यात अल्पवयीन मुलावर कोयत्याने वार. अल्पवयीन मुलावर कोयत्याने वार केल्याप्रकरणी तीन जणांविरोधात सातारा तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी: दिनांक 21 एप्रिल रोजी 8:30 वाजण्याच्या सुमारास दिव्यनगरी तालुका सातारा येथे आशिष दत्ता मुधोळकर या तेथीलच अल्पवयीन मुलावर कोयत्याने वार करून त्याला जखमी केल्याप्रकरणी राहुल सरोळा, रुद्र अवघडे, प्रथमेश वायदंडे, पूर्ण नावे माहीत नाहीत, सर्व राहणार गेंडामळा झोपडपट्टी सातारा यांच्या विरोधात सातारा तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सातारा जिल्ह्यात उष्णतेची लाट, पारा 42 अंश सेल्सिअस पार. सातारा जिल्ह्यात उष्णतेची लाट कायम आहे. माण आणि फलटण तालुक्यातील कमाल तापमानाने 42 अंशाचा टप्पा ओलांडला आहे. हे या वर्षातील आत्तापर्यंतचे उच्चांकी तापमान ठरले. त्याचबरोबर थंड हवेचे महाबळेश्वरही तापले असून यंदा प्रथम महाबळेश्वरचा पारा 34 अंश सेल्सिअस गेला आहे. त्यामुळे अंगाची लाही लाही होऊ लागली आहे. रहिमतपूर पोलिसांकडून दुचाकी चोरट्यास अटक. रहिमतपूर पोलिसांनी दुचाकी चोरट्यास अटक केली आहे. याबाबतची तक्रार विलास उबाळे यांनी दिनांक 30 नोव्हेंबर 2024 रोजी रहिमतपूर पोलीस ठाण्यात दिली होती. या अनुषंगाने पोलिसांनी तपास करून चोरी झालेली मोटरसायकल जत जिल्हा सांगली येथून ताब्यात घेतली आहे. अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.